बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र. पाहत रहा तेज महाराष्ट्र न्यूज.
स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला. आटपाडी शहर व तालुक्यातील नागरिकांना, हितचिंतकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपणास व आपल्या परिवारास आनंददायी, आरोग्यदायी व भरभराटीची जावो. शुभेच्छुक माननीय श्री दत्तात्रय पाटील, पंच, आटपाडी.